रक्ताचा थेंब धरणीला पडला तर असंख्य दैत्य होत होते त्यावेळेस त्यानं आणि विकराल रूप धारण केलं शस्त्र हात तयार केले शस्त्र हात तयार करून प्रत्येक हातामध्ये शस्त्र घेतलं एक रक्ताचा बुंद धरणीला पडला की असंख्य दैत्य होत होते म्हणून त्याला मारण्यासाठी त्याला रूप धारण करावं लागलं तेव्हा ते रूप धारण करून त्या माता माऊलीने हातभर जीव बाहेर काढली विकराल रूप धारण केलं काळ कर्कट झाली आणि तिने हल्ली कुकारी संद्राने आणि तोंडामध्ये शरीरामध्ये चेहऱ्यामध्ये बदल केला डोळ्यातून अग्नी आणि निर्माण झाली त्या अग्नीनं काय दैत्य मरू लागले तलवारीने शिर तोडायची गळ्यात बांधायची हात तोडायची कमरेला खवायची नव्या दिवशी तो रक्तबीज नावाचा दैत्य मारलं आणि त्यावेळेस दैत्याला मागितलं भाग म्हणलं ते तुला काय पाहिजे तेव्हा दैत्याने मला मागितलं काय पुरणपोळीचा निवज तुला आणि दही भाताचा रक्त भाताचा निवज मला माझा मान दिल्याशिवाय तुझ्या मंदिरात प्रवेश म्हणून ही कोंबड बकर आणि त्या दैत्याला दिल्या आई कमळाच्या फुलावर बसलेली आहे शेष नागाच्या शेयासनावर बसलेली आहे आणि जळामध्ये विष्णू नारायणाच्या रूपाने बसलेली आहे तीच लक्ष्मी जळातून बाहेर आली पृथ्वीचा राजा शिंद भेट बेटाचा पुत्र पृथ्वीराज आणि पृथ्वीराजाचा मुलगा पवत्राज तो मतंग निलक धंद्या निलक चा गोलतंदू गोलचा खिरतंदू गिरतचा जांबरुषी जांबरुस अमृती अमृषीचा मुलगा निलक चांद्या त्या निलक त्या देवीची सेवा केली त्या टाइमाला आणि देवीनं सांगितलं भक्ता माझं ही जी रूप आहे ती मी तुला देते पण गळ्यातल्या माळा जी आहेत ती गळ्यात घातल्या शेष नागाचा कोरडा खांद्यावर दिला आणि हात कमरेला दाखवले असं वरदान दिल्यानंतर त्याला सांगितलं की मी ज्याच्या घरी राहील मी शेलाराच्या घरी येईल मी शिंद्यांच्या घरी जाईन मी देशमुखाच्या घरी जाईन महारदा मांगावड्यात जाईन तिथं तो पोहत्राज नावाचा राजपुत्रा आहे पण लाजू नको माझी सेवा कर आणि त्या ठिकाणी तुझ्या हाताने पूजा झाल्याच्या नंतर ही माझी सेवा सुफल होईल म्हणून त्या देवीला तसं आणि देवीनं वरदान दिल्यामुळं त्या पोत्राज पोत्राला तसं करावं लागतं म्हणून तिने जे रूप धारण केलं ते एक पाच मिनिटाचं रूप आम्हाला पोत्राच लोकाला धारण करावं लागतं त्या अवतार धारण करून आपली यात्रा सुफल करून आपल्या घरी प्रवेश करा आणि करण्यात येईल गोळ्याच्या लक्ष्मीचा